एका वयस्कर आजींची स्वामी समर्थांवर निस्सीम भक्ती होती. त्या रोज स्वामींच्या मूर्तीला दूध पाणी घालून, स्वच्छ धुवून पुसून, गंध, अक्षता, फुलं वाहून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवत आणि मगच त्या स्वतः चहा घेत. वर्षानुवर्ष त्यांच्या या नियमात कधीच खंड पडला नाही. थकत्या वयात आजींचे हात थरथरत, पाय लटपटत, तरीही त्या निग्रहानं आपला नेम बरोबर न चुकता करत. एकदा त्या अंगणात फुलं आणायला गेल्या. फुलं आणून devgharaत पाटावर येऊन बसल्या तसं त्यांना हात थरथर कापतोय असं जाणवलं. तरी स्वामींची मूर्ती उचलून ताम्हणात ठेवायचा प्रयत्न केला, पण हातातून निसटून ती जमिनीवर पडली. ठणकन आवाज ऐकून सून धावतच आली तर आजी ओक्साबोक्शी रडत होत्या. तिला वाटलं ताम्हण पायावर पडलं की काय, पण पाहते तर स्वामींची चांदीची मूर्ती जमिनीवर पडलेली. तिनं मूर्ती उचलून कपाळी लावली अन ताम्हणात ठेवली. आजींचा गोंधळ सुरूच होता. स्वामी पडले ग, असं कसं झालं? मी गाफील राहिले, हातून निसटले, पडले ग पडले, केवढं टेंगुळ आलंय बघ, कसे कासावीस झालेत, चल चल लवकर डॉक्टरला फोन कर, बोलून बोलव लवकर. आजींनी सुनेच्या पाठीमागे हट्टच लावला. शेवटी तिनं फोन केला. तिचा भाचा डॉक्टर असल्यानं तो म्हणाला, पेशंट्स आटपून येतोच तासाभरात. तेवढा वेळ आजी गप्प बसेनात. असं कर, तू स्कूटीवर स्वामींना घेऊन जा, लवकर औषधपाणी केलं पाहिजे. सुनेला राहावेना. असं कसं, लोक काय म्हणतील? म्हातारी एक ठीक आहे, पण सूनही नादिष्टपणा करतीये. सून म्हणाली, येतायत ना डॉक्टर, तोपर्यंत आपण थांबू, काहीतरी करू. दरम्यान आजींनी फ्रीजमधून बर्फ मागितला. स्वामींना बर्फाचा शेक दिला. डबीतून हळद काढून लेप लावला. तोपर्यंत डॉक्टर आले. सुनेने देवखोलीत प्रवेश करण्याआधी डॉक्टरांना हातपाय धुवायला नेताना सर्व सविस्तर सांगितलं. त्या तरुण डॉक्टरला गंमत वाटली. devgharaत येऊन मोठ्या गांभीर्यानं तो स्वामींना तपासत असताना त्याला एक जाणवलं, ही ही मूर्ती गरम कशी? त्यांच्या चेहऱ्यावरचे हाव भाव बघून आजी म्हणाल्या, ताप आहे का रे? तपास बाबा नीट. डॉक्टरांनी आजीच्या समाधानासाठी मूर्तीला स्टेथोस्कोप लावला आणि काय आश्चर्य, त्या मूर्तीमधून हार्टबीट्स ऐकू येत होते.
तो चमकला, भांबावून गेला. सुनेला म्हणाला, आत्या, खरंच आजींची श्रद्धा खूप मोठी आहे. ऐक. त्यांनी स्टेथोस्कोप सुनेला ऐकवला आणि तिचेही डोळे भरून आले. डॉक्टरांनी मूर्तीला सतत गार पाण्याचा अभिषेक करायला सांगितला अन खरोखरच आराम पडला स्वामींना आणि आजींना. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.